केम छो बांद्रा. मी गुजरातीत का विचारतोय असा प्रश्न पडला असेल, कारण आमच्यासारख्याने गुजरातीत विचारलं ना की आम्ही गुजरात्यांचे पाय चाटणारे, महाराष्ट्रद्रोही वगैरे वगैरे असलं काही म्हटलं जातं. म्हणजे उद्धव ठाकरेंनी ते कोल्हापूरला एक भाषण केलं होतं बघा, गुजरात्यांना विरोध करणारं, म्हणजे काय ते फाफडा जिलेबी नाही खाणार, पांढरा तांबडा लागणार. ऐकायचंय का? ऐका.
की हे कोल्हापूर कशासाठी प्रसिद्ध आहे? तांबडा आणि पांढरा रस्सा. मग जर मी असं बोललो, तुम्ही देणार तर नाहीच आहात मत त्यांना, पण उद्या मोदी सरकार परत आलं तर तांबडा पांढरा रस्स्याच्या जागी ढोकळा आणि शेव फाफडा मिळेल असं बोलू मी, आणि चालेल तुम्हाला? कोल्हापूर शेव आणि फाफडा, कोल्हापुरी ढोकळा नाही, कोल्हापुरी म्हणजे अस्सल तांबडा पांढरा रस्साच पाहिजे झणझणीत.
ऐकलं? आता उद्धव ठाकरेंनी गुजरात्यांचा एवढा दुस्वास केल्यावर आमच्या मनात असं होतं की बाबा हे तर गुजरात्यांच्या विरोधात असतील, म्हणजे कुठेही गुजरात्यांच्या हवाली केलं, गुजरात्यांचं असं आहे, गुजरात्यांचं तसं आहे. संजय राऊतांनी तर गुजरातला औरंगजेबाचा जन्म झाला असं सांगून मोदींचा जन्म औरंगजेबाच्या जवळ झाला असं सांगत जो काही गोंधळ उडवून दिला होता तोही आपल्याला चांगल्या पद्धतीनं ठाऊक आहे. म्हणजे गुजरातेतला औरंगजेब असतो असं संजय राऊत म्हणाले होते, तेही ऐका.
औरंगजेबाचा जन्म नरेंद्र मोदीच्या गावात झालाय, इतिहास पहा तुम्ही. दाहोद नावाचं गाव आहे अहमदाबादच्या बाजूला, औरंगजेब तिथे जन्माला आलाय गुजरातमध्ये, म्हणून आपल्याशी ते औरंगजेबी वृत्तीने वागतायत.
पाहिलं किती गुजरात्यांचा द्वेष. बर, अदानीला काम दिलं ठाकरेंचा मोर्चा, अंबानीला काम दिलं ठाकरेंचा मोर्चा, कोणालाही काम दिलं की ठाकरेंचा मोर्चा. आता मला जे तुम्हाला दाखवायचंय त्यावर तुमच्या लक्षात येईल मी केम छो बांद्रा का म्हणालो. केम छो वरळीवाले मेसेज तर आपण बघितले होते, ते बॅनर बिनर लागले होते, केम छो वरळी सगळं ते. निवडणूक जवळ आली, लाभाचा विषय असला की फाफडा जिलेबी प्रिय वाटू लागते. बाकी सोडा, आम्ही गुजरात्यांच्या यशाबद्दल त्यांचं अभिनंदन करतो, नरेंद्र मोदी, अमित शहा. गुजरात्यांनी केलेल्या कामाबद्दल त्यांचं अभिनंदन करतो, छाती ठोकपणे करतो. गुजरात्यांचं अभिनंदन करताना आम्हाला लाज वाटत नाही, त्यांच्या मागे उभे राहताना आम्हाला लाज वाटत नाही, कारण ते गुजराती आमच्या मनातल्या भावनांचं प्रगटीकरण करतात. पण आता जे मी तुम्हाला दाखवतोय ते पहिल्यांदा बघा, मग आपण बोलू.
बघितलं, मजा आली ना? चक्क विवियन रिचर्ड्स गुजरात्याच्या लग्नात नाचताना दिसतोय. आता विवियन रिचर्ड्स कोण तुम्हाला माहित आहे, कोण कुणाला काय म्हणतं, कशा जाहिराती दिल्या होत्या, हे काही वेगळं मी सांगण्याची गरज नाही. चक्क महाराष्ट्राचा विवियन रिचर्ड्स गुजरात्याच्या लग्नात नाचताना बघितलं की मग मात्र आम्हाला आश्चर्य वाटायला सुरुवात होते. काय हे विवियन रिचर्ड्स गुजरात्यांच्या लग्नामध्ये नाचावं? बरं, हे विवियन रिचर्ड्सचे आई वडील सुद्धा याच गुजरात्याच्या प्री वेडिंगच्या कार्यक्रमात वेगवेगळ्या ठिकाणी हजर झालेले होते. काही फोटो आहेत, काही व्हिडिओ आहेत, बऱ्याच काही गोष्टी आहेत. या सगळ्या बघितल्यावर आम्हाला प्रश्न पडतो, गुजरात्याच्या लग्नात बोलवलं की जाणं तुम्हाला चालतं, तिथं नाचणं तुम्हाला चालतं, तिथला फाफडा जिलेबी खाताना काहीही वाटत नाही, पण कोल्हापूरच्या सभेत मात्र आम्हाला तांबडा पांढरा रस्सा हवा, फाफडा जिलेबी नको, गुजराती नको असं बोललं जातं. अदानी अंबानीचं सरकार म्हणून मोदींच्या वरती राग काढताना ज्या पद्धतीनं तुम्ही बोललात ते आम्हाला आता इथे आठवत आहे. आणि हा जो काही डान्स झालाय ना मैत्रीमधला, तुमची गुजरात्यांची मैत्री चालते, गुजरात्यांची व्यवहार चालतात, सगळं चालतात, याला आम्ही लग्नातल्या नाचाला वरातीतला नाच म्हणतो. आमच्याकडं वेगवेगळे वरातीत डान्स प्रकार आहेत. खास स्पेशल प्रकार आहे मुंगळा. म्हणजे कुठल्याही वरातीत जा, मुंगळा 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 चालूच असतो. हा वरातीतला मुंगळा, बांगडा, अजून काय नागिनवाला डान्स, तो ते नागिनचा डान्स तर आमच्याकडे वरातीत अफलातून करणारी माणसं आहेत. म्हणजे जमिनीवर काय लोळतील, ते पिपाणी काय वाजवतील, आपल्याच रुमालाची पिपाणी काय करतील, बांगडा करताना एक टांगवर करून काय डान्स करतील. म्हणजे मला मोंगळा, बांगडा, अजून काय आमच्या तिकडे तर निवरा, डब्बेदार असे वेगवेगळ्या डान्सचे प्रकार, म्हणजे ती ती माणसं करतात ती डान्स, असा प्रकार आहे लातूर जिल्ह्यातलं सांगतोय मी. असे वेगवेगळे प्रकार आमच्याकडे बघायला मिळतात. या वरातीत नाचण्याला वरातीतला नाचा म्हणतात. लग्नात नाचलं काय, वरातीत नाचलं काय, नाचणं नाचणंच असतं. आणि हा विवियन रिचर्ड्स, महाराष्ट्राचा विवियन रिचर्ड्स गुजरात्याच्या लग्नात नाचला तेव्हा आम्हाला गुजरात्याच्या वरातीत नाचला असंच ऐकायला येतं.
म्हणजे आमच्याकडे काय आहे, फक्त वरातीत, आमच्याकडे काय कुणाकडे तीच पद्धत आहे, वरातीत नाचताना थोडी टाकावी लागते. उन्हाळ्यात दिवसात तर मग किर्र पडलेलं ऊन आणि पोटात पडलेली बयाबाई, आणि मग बघावा डान्सचा जोर. मग तर काय काही लावा, शांताबाई लावा, मुंगळा लावा, हे लावा, बांगडा लावा की अजून कोणता लावा, एक डान्स ठरलेला असतो तेवढा नागिन लावा, डान्स आमचा चालू असतो. तसा हा नागिन मुंगळावरचा डान्स. बरं ते जाऊ दे हो, ते काय मी डान्स सांगत बसलोय. जरा हा व्हिडिओ तुम्ही मी सांगत असताना पुन्हा पुन्हा परत परत नीट बघा. विवियन रिचर्ड्स काही समोर नाचत नाहीये, म्हणजे नाचताना सुद्धा पहिल्या रांगेत नाही, मागच्या रांगेत नाचावं लागतंय. कुठेतरी दूर उभं केलंय विवियन रिचर्ड्सला आणि आपलं चालू आहे असं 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 करणं. चला काय, प्रबोधनकारांच्या जमान्यामध्ये सगळ्यांच्या जगाचं प्रबोधन करणाऱ्या ठेका घेतलेल्या माणसांच्या मनामध्ये, घरामध्ये असे गुजरात्यांच्या वरातीत नाचणारे मैत्री म्हणून समोर येतात. असेल मैत्री, मला काय म्हणायचं नाहीये. मित्राच्या वरातीत नाचायला नाचा म्हणून बोलवावं लागत नाही, नाचावं लागतं. मित्राच्या वरातीत असे डान्स दाखवावेच लागतात. फक्त आमचं म्हणणंच एवढं आहे की गुजराती आमचे मित्र आहेत हे जाहीरपणे मान्य तरी करा. कुणी गुजरात्याचा ड्रायव्हर होतोय, कुणी गुजरात्याच्या वरातीत नाचतंय, चाललंय काय? एकाचा ड्रायव्हर झालाय, त्याच्यावर मोर्चा दुसरा काढतोय, दुसरा तिसरा, दुसरा त्याच्या वरातीत नाचतोय, पहिला म्हणतोय हा फालतू आहे. तुम्ही मिळून काय चालवलंय? ज्या गुजरात्यांच्या जोरावरती या देशामध्ये बरंच काही उभं राहतं आहे, त्यांच्या वरातीत नाचण्याचा मान तुम्हाला हवा आहे, त्यांच्या गाडीचा चालक होण्याचा मान तुम्हाला आहे, पण गुजराती गाडी मात्र नको आहे, गुजराती माणूस मात्र नको आहे. ही बोंब निवडणुकीत मात्र मारायची असते. हे ये रिश्ता क्या कहलाता है जरा नीटसं सांगावं. नमस्कार.